लेकराला घ्या, लेकराला.
इकडे, इकडे, इकडे.
आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याला, पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला, पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला, आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला.
पाल महाथेरोजी, शीलरत्न भंतेजी, सर्व भिक्खू संघ, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर नेते, कार्यकर्ते, महिला, माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, हे दुसरं वर्ष आहे महा धम्मध्वज महापदयात्रा ही खुरगावमधून निघून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापाशी येऊन याचा समारोप होतोय. 10 ते 12 किलोमीटरची ही यात्रा ही फक्त नांदेडवासियांसाठी नाही, तर आदरणीय भंते पंय्याबोधीजी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशामधली ही एकमेव धम्म ध्वज यात्रा आहे. त्याच्यामुळं हे एक याचं वेगळं वैशिष्ट्य जे असेल तर ते म्हणावं लागेल, कारण ही जी काय महाधम्मध्वज यात्रा ही या ठिकाणी महापदयात्रा जी काय होते, तर अशा पद्धतीची धम्माच्या संदर्भातील, ध्वजाच्या संदर्भातील यात्रा जी असेल तर ती पूर्ण भारतामध्ये कोठेही आजच्या दिवशी आयोजित होत नाही, फक्त नांदेडमध्ये आयोजित होते. आणि नांदेडनं हे एक वेगळा पायंडा आणि एक वेगळा आदर्श.
कदम सर, आंबेडकरवादी मिशन केंद्र प्रमुख, उद्घाटक रमेशदादा सोनाळे, सुखदेवजी चिखलीकर, ढगेजी, बऱ्याच मान्यवरांची मनोगत झालेली आहेत. बरेच मान्यवर बाकी राहिलेले आहेत. सुभाषदादा काटकांबळे असतील, या ठिकाणावर पूर्णेवरून सन्मान्य चार वेळेस नगरसेवक राहिलेले देवरावदादा खंदारे इथं उपस्थित होते. आणि सगळ्यात अगोदर म्हणजे मी या ठिकाणावर पोलीस प्रशासनाचं नांदेडच्या मी विशेष आभार व्यक्त करतो. त्यांनी सकाळी 7 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत आपल्या सोबत आहेत. एकदा पोलीस प्रशासन नांदेडसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. नांदेडच्या SP साहेबांनी खूप सहकार्य केलेलं आहे. भाग्यनगर पोलीस स्टेशनचे PI असतील शेंडे साहेब, शिवाजीनगरचे तांदळे साहेब असतील, भाग्यनगरचे, वजिराबादचे कदम साहेब असतील, DYSP madam असतील, या सर्वांनी विशेष आपल्याला सहकार्य केलं. आणि सगळ्यात महत्त्वाची भूमिका हैबते साहेब DSBचे यांनी खूप सहकार्य केलेलं आहे. सगळ्या परवानग्या आपल्याला दिलेल्या आहेत. महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त डोईफोडे साहेब यांचाही विशेष आभार व्यक्त करतो. उपायुक्त जनार्दन कवडे साहेब यांचेही आभार. आणि सर्व उपासक उपासिकांनो, सकाळी 7 वाजल्यापासून बरीचशी उपासक उपासिका खुरगावपासून जवळपास म्हणजे बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत 15 किलोमीटर अंतरापर्यंत चालत आले. काही जणांनी तर नाश्ताही केलेला नाही. आणि आपण आपला ध्वज म्हणजे कुठे पडू न देता आपल्या खांद्यावर घेतला. ज्यांनी ज्यांनी धम्मध्वज धरला आहे त्या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचंही स्वागत करायचं. विशेष पूर्णेवरून प्राध्यापक बंडू गायकवाड सर, त्यांनी एवढी सुंदर मुलींची लेझिम तालीम तयार करून घेतलेली आहे. एक म्हणजे अतिशय आकर्षण आहे आणि एवढे सुंदर गाणे त्यांनी बसवलेले आहेत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. दुसरी गोष्ट, खुरगावच्याही काही मुलींनी, 10-15 मुली महिलांनी तयारी केली, त्याही लेझिम पथकात सहभागी झाल्या. जयभीमनगरच्या सिद्धू शेळके, विशाल, अक्षय राक्षे, म्हणजे या सर्वांनी खूप चांगली मेहनत घेतली. तिथूनही आपले बरेचसे मुलं यामध्ये सहभागी झाले. आतिश ढगे असतील, ईश्वर टेलर, आंबेडकर नगरातीलही काही मुलं मुली सहभागी झाल्या. सगळ्यांमुळे, आंबेडकरी समाजामुळे आपल्या ध्वजाचा सन्मान झालेला आहे. भिक्खू संघ सदैव आपल्या सोबत आहेच. भिक्खू संघाचा आशीर्वाद हा तुमच्यासाठी कायमस्वरूपी राहणार आहे. कारण भिक्खू हा केवळ समाजाचा आणि समाजाचा असतो, समाजाचं खात असतो. समाजाचे चिवर अंगावर भिक्खूंचे आहेत. जे काही विहार आहेत ते समाजाच्या दानातूनच उभे राहत आहेत. त्याच्यामुळे भिक्खू म्हणजे समाज आणि समाज म्हणजे भिक्खू आहे. भिक्खूचं जीवन हे गृहत्यागी आहे. भिक्खूला कुणी जवळचा नाही, कुणी दूरचा नाही. भिक्खूसाठी सर्व समान आहेत, पण काही उपासक एकदम जिव्हाळ्यानं भिक्खूंच्या सान्निध्यात राहून काम करतात. भिक्खूवर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ देत नाहीत. आलेल्या संकटाला दूर करण्यासाठी स्वतःची छाती अगोदर पुढे करतात. त्याच्यामुळं काही काही आमच्या नेहमी नजरेसमोर राहतात. काही त्या विचाराने आपण एकत्रित यावं. माझ्या विचारानं किंवा तुमच्या एखाद्याच्या डोक्यानं आपण एकत्रित येऊ शकत नाही, याची गॅरंटी आम्हाला आहे. पण बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकरांच्या विचारानं मात्र आपण एकत्रित येऊ शकतो. म्हणून आपलं डोकं लावायची गरज नाही. आपल्याला करण्यासारखं काही ठेवलं नाही. बुद्धानं नाही ठेवलं, फुले शाहू बाबासाहेबांनी काही ठेवलेलं नाही. फक्त त्याने जे लिहून ठेवलेलं आहे त्याच्यानुसार आपल्याला वाटचाल करायची. त्याच्यामुळं एक उद्देश होता की कमीत कमी या महाधम्मध्वज महारॅलीच्या निमित्ताने तरी आपला समाज कुठंतरी एकत्रित यावा, हा एक निर्मळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे काम केलं. कारण बुद्धाचा धम्म कुणाचा द्वेषही करत नाही, कुणाची निंदाही करत नाही. आणि बुद्धाचा धम्म म्हणजे अहिंसा शिकवतो, माणसाला शांती शिकवतो, करुणा शिकवतो, मैत्री भावना शिकवत असतो. त्याच्यामुळं ते बुद्धाचे विचार जर जगामध्ये जर पसरले, मग ते कुठल्याही जाती धर्माचा का मनुष्य असेल, प्रत्येकाला म्हणजे या काळामध्ये शांती आवश्यक आहे. प्रत्येकाचे डोके खराब झालेत रागानं, द्वेषानं, मोहाने, मत्सरानं, कपटीपणानं, उद्धटपणानं, द्वेषबुद्धीनं. तर ही डोके जरा शांत झाले. आमचंही डोकं कधी कधी आता खराब होतंय, पण
मी प्राध्यापक प्रल्हाद वामनराव हिंगोरे. यावर्षी महाधम्म पदयात्रा कुरगाव येथून सुरू झालेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत जाऊन त्या ठिकाणी या महाधम्म पदयात्रेचा समारोप होणार आहे. कारण जगामध्ये आतापर्यंत धम्मयात्रा निघाल्या नाहीत आणि नांदेडमध्ये महाथेरो पंय्याबोधी यांच्या नेतृत्वाखाली ही महाधम्म पदयात्रा नांदेडमध्ये सकाळी 7:30पासून ते आता या वेळेपर्यंत ही चालू आहे. कारण आतापर्यंत धम्माने जगातील शांतता नांदण्यासाठी खूप खूप प्रयत्न केले आहेत. धम्माचा मुख्य उद्देशच असा आहे की जगामध्ये, देशाच्यामध्ये जी काही शांतता आहे, ही शांतता प्रस्थापित करण्याच्यासाठी माननीय पूज्य भंते पंय्याबोधी हे दुसऱ्या वर्षी आहे आणि ते प्रयत्न करत आहेत. या धम्मयात्रेला मी जे काही देशाच्यामध्ये विविध घटना घडत आहेत, या शांततेच्या मार्गाने रोखता आल्या पाहिजे, हा मुख्य संदेश या धम्म पदयात्रेचा मुख्य उद्देश आहे.
कांबळे, राहणार एकतानगर, ITI ह्या सावित्रीबाई फुले ह्या पुतळ्याच्या समोर दरवर्षीप्रमाणे 8 जानेवारी हा पंचरंगी धम्मध्वजाचा दिवस असतो आणि त्या अनुषंगाने मी ह्या ठिकाणी काहीतरी योगदान द्यावं आपल्या परिश्रमातून म्हणून प्रयत्न करतो.
काय काय वाटप केलेलं?
चिवडा, फरसण आणि सोनपापडी, पाणी वाटप केले या ठिकाणी मी.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज दिनांक 8 जानेवारी म्हणजेच जागतिक महाधम्म पंचशील ध्वज या दिनानिमित्त आज सहयोग डायग्नोस्टिकच्या वतीने आमचे मित्र परम शंकर शंकर वायवळ यांच्यातर्फे व त्यांच्या पूर्ण टीमतर्फे आज अन्नदानाचा कार्यक्रम वाटप करण्यात आलेला आहे. तरी हा कार्यक्रम त्यांच्या हातून असंच दरवर्षी घडत राहो हीच आम्ही इच्छा करून त्यांना शुभेच्छा व तसेच पूजनीय भदंत पंय्याबोधी यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धम्मध्वजाची रॅली, अशी भव्य दिव्य रॅली इथं काढलेली आहे. त्यांचे पण मी मनापासून शुभेच्छा देतो त्यांना पण या निमित्ताने एवढं.